माझं तर मत आहे त्यांनी आज महाराष्ट्राची निवडणूकच जाहीर करून टाकावी, आमची तयारी आहे. पण वाटते तेवढी लढाई काही सोपी नाहीये. एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, होऊन जाऊ दे. आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार. आला तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो. आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आज सुद्धा नकोय. होऊन जाऊ दे चर्चा, तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं. आदरणीय पवार साहेब, नुसतं व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या Mahavikas Aaghadi च्या लढवय्या कार्यकर्ते बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, बऱ्याच दिवसांपासून आपल्या तिन्ही पक्षाचे आणि सोबत जे आणखी मित्र पक्ष आहेत यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एकत्र बैठक घेण्याचं एक ठरत होतं, मुहूर्त लागत नव्हता. आज तो योग जुळून आला, चांगला मुहूर्त आहे. कालच स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे आणि आजपासून पुढच्या लढाईची सुरुवात आपण करतो आहोत. येता येता बातमी मी पाहिली, निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेते. माझं तर मत आहे त्यांनी आज महाराष्ट्राची निवडणूकच जाहीर करून टाकावी, आमची तयारी आहे. तयारी आहे, बोलायला खूप सोपं आहे, पण वाटते तेवढी लढाई काही सोपी नाहीये. आपण लोकसभा तर शत्रूला पाणी पाजलंच आहे, मी राजकीय शत्रू म्हणतोय. लोकसभेची निवडणूक ही संविधानाच्या रक्षणाची लढाई होती, लोकशाहीच्या रक्षणाची लढाई होती. जरा खाली बसून घ्या ना कॅमेरेवाले, राहू दे त्यांना पण राहू दे, कारण त्यांच्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात आपले विचार पोहोचवतो आहोत. ठीक आहे, जरा बसून घ्या. आताची लढाई ही महाराष्ट्र धर्म रक्षणाची आहे, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची लढाई आहे. जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत, मध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची तर कशी लढायची, अशी जिद्द पाहिजे, एक तर तू राहशील ना तर मी राहीन, या जिद्दीने लढाई लढली पाहिजे. फक्त हे तू राहशील किंवा मी राहीन हे आपल्या तिघात किंवा आपल्या मित्रपक्षात नको. नाहीतर congress राष्ट्रवादीला बोलते, राष्ट्रवादी आम्हाला बोलते, आम्ही आणखीन कोणाला बोलते, तर तू राहशील ना तर मी राहीन. नाही, आपण मिळून जे महाराष्ट्र लुटायला आले त्यांना आपण विचारतोय प्रश्न आणि त्यांना सांगतोय की एक तर तू राहशील ना तर मी राहीन, होऊन जाऊ दे.
आता या सगळ्या आघाडी आघाड्या वगैरे सगळ्या होत्यात, आपली तर पहिल्यापासून आहेच. सरकारला आता जाग आली की आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आता ते डुबक्या मारून बघतात की पवित्र होता येईल का. मग रक्षाबंधनामध्ये ते स्वतःचे फोटो छापतायत, सगळीकडे स्वतःचे स्वतःचे स्वतःचेच फोटो छापतायत. तुम्हाला जे काय आज मी बोलवलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे, पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्हाला करायच्या आहेत, आम्ही तर आहोतच. पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित, माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू. मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण ह्यांना खाली खेचू. आणि साहजिकच आहे, आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत, युतीमध्ये बसलेत, त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल, या जाहीर करा. कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती, ती यापुढे सुद्धा होणार नाही. महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची आहे, गाडून टाकू आम्ही त्याला. त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार, तर आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो, जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी.
पण या धोरणाने जाऊ नका. त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत. मी आज थोडं काय विचार केला की पहिल्या प्रथम ही बैठक होते, मुंबईत होते, यजमान पद स्वीकारूया आणि जरा ओपनिंग बॅट्समनची भूमिका बजावूया आपण. ओपनिंग बॅट्समनचं कसं असतं की चांगला स्कोर केला तर केला, नाही तर विकेट फेकायची आणि मॅच एन्जॉय करायची. बाकीचे प्लेअर खेळणार आहेतच, त्यांची बॅटिंग बघू. तर त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यात आणखीन एक योजना त्यांनी काढली, हा सुद्धा एक घोटाळा आहे. आणि तुम्हाला मग कळेल की मी नेमकं काय म्हणतोय, तुम्हाला काय करायचंय, मी काय करायचं, हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे की मी काय करायचं. त्यांनी आणखीन एक जी काय घोषणा केलेली आहे, पन्नास हजार दूत आले ना तुमच्या कानावर, काय योजना दूत, म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोहोचण्यास पोहोचवण्यासाठी पन्नास हजार दूत हे यांचेच चेले चपाटे असतात. पन्नास हजार दूतांना दहा हजार रुपये पर मंथ, म्हणजे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये, आणि यांना पोहोचव यांना पोहोचवायचं नाही, ते आपल्याला पोहोचवायचं, पण यांच्या योजना पोहोचवणाऱ्याला दहा हजार रुपये. मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील, त्याच्यातनं पैसा ओरबाडला जाईल. आणि हा सगळा घोळ जो आहे, हा सगळा जो गोंधळ आहे, हा पुढे चालू ठेवायचा. ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ, मोदी सरकार, मोदी सरकार गावागावात अडवले. मोदी सरकार की भारत सरकार? आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आज सुद्धा नकोय. आणि हा जो काय पैसा आहे तो यांच्या खिशातला नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. आणि त्या जनतेच्या पैशाची लूट तुम्ही तुमच्या घोटाळेबाज योजनांची जाहिरातबाजी करण्यामध्ये करता आहात. हा घोटाळा आहे. मग ते दूत म्हणून जर का पैसे देऊन गावात फिरणार असतील तर तुम्ही जे सगळे बसलेले आहात ते कोण आहात तुम्ही? तुम्ही आपल्या आपल्या महाविकास आघाडीचे दूत बनू शकत नाही. गावागावामध्ये जाऊन आपण केलेली चांगली कामं, अडीच वर्षामध्ये जी आपण चांगली कामं केली ती सुद्धा लोकांना सांगितली पाहिजे. मग कोरोनातलं काम असेल, शिवभोजन असेल, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल, अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत सगळ्या. या सगळ्या गोष्टी जसं ते एक थापेबाजी करणार आहेत, अहो आम्हाला तर अडीच वर्ष आम्ही भोगली, त्याच्यानंतर आता अडीच वर्ष तुम्हीच बसलात तिकडे. मग अडीच वर्षामध्ये जे काय केलं ते खरं खोटं सरकार सरकार म्हणून हे सांगतात, काही जनता म्हणून सांगेल तुम्ही काय केलं होतं आणि आम्ही काय केलं होतं.